सरपंच साहेबांचं गाणं आहे पुरीनी डान्स करून शुभेच्छा द्यायच्या आहे मामांना डान्स करून ताई आल्यात का कार्यक्रमाला का आल्यात ना मग ताईंसाठी आणि मामांसाठी आता मी मामान मामीच म्हणणार आहे हा पण दोघांनी स्टेज वर उभा राहायचं आहे कारण मी एवढे कष्ट करून जर गाणं लिहिलंय म्हटल्यानंतर ते गाणं कुणासाठी कुणा लिहिलं तिसरे फक्त पोस्टरवर ही हे आहे दोघ पण ती समोर पण असले पाहिजेत ना महिला मंडळ कुणा कुणाला वाटतं मामीन मामा स्टेजवर असलं पाहिजे हात वर करा बघा माग बघा जरा या तुम्ही या अगोदर नंतर मामी येतील मी ताईंना विनंती करते की त्यांनी स्टेजवर येऊन फक्त उभा राहायचं आहे पुरींनी डान्स करून त्यांना शुभेच्छा द्यायच्या मी गाऊन द्यायच्या आहेत वाद्यावाल्यांनी वाजवून शुभेच्छा द्यायच्या आहेत ला या, या, या मामी सोबत दोघी महिला आल्या तरी चालेल कुणीही दोघी नाही का म्हणजे कधीच स्टेजवर गेल्या नसल्यामुळे त्यांना अवघड वाटत असत नाही का आम्ही पण महिलाच आहोत आम्ही पण तुमच्या सोबतच आहोत बघा तालुका ना सांगोला सांगोला तालुक्याचे लाडके सरपंच एक नाही दोन नाही तीन नाही चार वेळा निवडून आलेले सरपंचपदी निवड झाल्यामुळे आज हा कार्यक्रम आहे ही महाराष्ट्राला पण दिसू द्या एकदा निवडून आले की गाव कटळून जाते कधी ह्याला पाडावे असं वाटतंय वाटतंय का नाही वाटतंय का नाही खरे सांगा कटळा आला राव माणसाला कटळा आला कांडळा आला सरपंच जी हलायचा इथं सरपंच एवढी लाडके तर सरपंचाला कधी कंटाळ येणार ख्या बर मामींसाठी जायचा दमनिया दमन्या या आहेत आमच्या मामी ज्यांचे ज्यांचे वैभव नाही का ज्यांना म्हणतात तन मन धन ज्यांच्या पायी वाहिला आहे ते सरपंच आमचे लाडके सरपंच मामा, मामा। आणि लक्ष्मी ताई यांची सरपंच पदीने एवढ्या लांब लांब उभा राहत असतात कालवारी आहे त्याच मध्ये राहू द्या जोरदार टाळ्या जोरदार टाळ्या जोरदार टाळ्या बघा संजय मामाच कौतुक संजय मामाचुक करायच जनता पाहायला संजय मामाच कौतुक करायचं ही जनता पाहायला आली सरपंच पदलीवर झाली सरपंच पदलीवर झाली ಸಪದಿ ನಿವರ್ಧಾನಿ ಸಪದಿ सारी त्यांनी निवडलं या सरपंच भारी मामी सरपंच का तुम्ही मामी ना तयारी भारी सरपंच पदी निवडला स्वागत केलं लक्ष्मीबाईचं कौतुक के झालं महिला मंडळ माझ्या गाण्यानं सुरुवात केली